खिडकाळी गीत रचना सादर करतोय. जय भवानी जय शिवाजी. सह्याद्रीच्या कुशीतुनी प्रकटला तेजाचा गोळा. अरे सह्याद्रीच्या कुशीतुनी प्रकटला तेजाचा गोळा. जय भवानी जय शिवाजी श्रद्धेने सारे बोलू चला. जय भवानी जय शिवाजी श्रद्धेने सारे बोलू चला. मायभूमीवर मुघल सैन्य तांडव नृत्य करी, तांडव नृत्य करी. आदिल शाह आणि शहाजहान माजले भारी, येथे माजले भारी. अधर्माचा नाश करण्या, अधर्माचा नाश करण्या भगवा झेंडा फडकला. जय भवानी जय शिवाजी श्रद्धेने सारे बोलू चला. जय भवानी जय शिवाजी श्रद्धेने सारे बोलू चला. संस्कारांचे बीज रोविले अंतर्यामी, अंतर्यामी. नऊ मासाची घटका भरली फाल्गुन माशी, फाल्गुन माशी. शिवनेरीला जाग आली, शिवनेरीला जाग आली, अरे शिवनेरी किल्ला झळकला. जय भवानी जय शिवाजी श्रद्धेने सारे बोलू चला. जय भवानी जय शिवाजी श्रद्धेने सारे बोलू चला. नवनाथ मावला नमन करतो शिव छत्रपती, शिव छत्रपती. आराध्य दैवत तुम्हीच बनले श्री कुलपती, श्री कुलपती. शिवप्रेमातून एक मावला, या शिवप्रेमातून एक मावला खिडकाळी गावी प्रकटला. जय भवानी जय शिवाजी श्रद्धेने सारे बोलू चला. जय भवानी जय शिवाजी श्रद्धेने सारे बोलू चला. सह्याद्रीच्या कुशीतून प्रकटला तेजाचा गोळा. जय भवानी जय शिवाजी श्रद्धेने सारे बोलू चला. जय भवानी जय शिवाजी. धन्यवाद.